अंबरनाथमधील भाजपचे माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक यांच्या ऑफिसवर अज्ञात हल्लेखोरांनी शनिवारी रात्री हातात तलवारी घेऊन हल्ला केला यामध्ये ऑफिसचं मोठं नुकसान झालं असून ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यावर देखील तलवारीने हल्ला करण्यात आलाय अंबरनाथमधील भाजपचे माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक यांचं अंबरनाथ पूर्वेच्या बी केबिन रोडवरील स्वानंद शॉपिंग कॉम्प्लेक्स शेजारी कार्यालय आहे या कार्यालयात शनिवारी रात्री पावणे अकरा वाजताच्या सुमारास अचानक तोंडाला रुमाल बांधलेले आणि हातात तलवारी घेतलेले दहा ते बारा हल्लेखोर आले त्यांनी ऑफिसच्या काचात तलवारीने फोडत ऑफिसमध्ये घुसून ऑफिसमध्ये काम करणाऱ्या तरुणावर देखील तलवारीने हल्ला चढवला तसंच ऑफिसमधील खुर्च्याही तलवारीने वार करत नासधूस केली ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले अवघ्या तेवीस सेकंदात हल्ला चढवून ते हल्लेखोर तिथून पसार झाले या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या हल्लेखोरांचा शोध घेत आहे माझे वडील आणि मी आमच्या घराकडे गेल्यानंतर साधारण पाच ते दहा मिनिटांनी दहा वाजून चाळीस मिनिटांनी काही आज्ञात दहा ते पंधरा जण तलवार घेऊन आम्हाला जिवे मारण्याचं संघर्ष असून तलवारीने माझ्या कार्यालयाचं तोडफोड केलेलं आहे कुठेतरी आम्ही समाजसेवा आणि चांगलं काम करतोय हे जर काहीतरी राग रुसवा ठेवून कोणीतरी हे कट रस्ते। त्या त्यापाठी मी पोलिसांकडे हीच मागणी करेल की हे जे समाजकंटक आहेत जे समाजाची सेवा करण्यासाठी से आम्हाला थांबवायचा प्रयत्न करत आहेत यांना चांगल्यात चांगली शिक्षा भेटली पाहिजे आणि लवकरात लवकर हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर त्यापेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे अजूनपर्यंत आमचं कार्य कार्यालयामध्ये माझ्या काम करणारा एक व्यक्ती होता त्यांच्यासंखी आणखीन एक जण होते आम्ही नाही दिसलो त्यामुळे त्यांच्यावरती तलवारीनी मारहाण करताना व्हिडिओमध्ये आलेला आहे आपल्या परत आमचं काही पर्सनली कोणाशी काही दुश्मनी पण नाहीये किंवा कुठला संशय वाद पण नाही आहे कुठेतरी आम्ही समाज विकास कामं करण्यात म्हणजे यशस्वी होतोय आणि लोकांची सेवा करतोय ते बघण्यात लोकांना कुठेतरी प्रॉब्लेम होत असेल त्यामुळे हे षडयंत्र रचलेलं आहे